नमस्कार, मी सुनील जावडेकर आपला ठाणेकरच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ठाणे लोकसभा मतदारसंघ, कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघ अशा ठाणे जिल्ह्यातल्या 3 लोकसभा मतदारसंघांमध्ये आपल्या लोकसभा निवडणुका आहेत. हे तीनही लोकसभा मतदारसंघ लोकल प्रवाशांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण की या तिन्ही लोकसभा मतदारसंघातील जवळपास 80 ते 85% रहिवासी वर्ग जो आहे किंवा प्रवासी जो आहे तो लोकल प्रवासाने मुंबई गाठणारा आहे, ठाणे गाठणारा आहे. त्याचं दैनंदिन जे प्रवासाचं साधन आहे ते भारतीय रेल्वे अर्थात उपनगरीय लोकल सेवा हे आहे. आणि त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण उपनगरीय लोकल प्रवाशांना ज्या काही समस्या दैनंदिन त्याच्या प्रवासात भेडसावत असतात त्या समस्यांचा आपण एक सविस्तर उहापोह करणार आहोत. त्याचबरोबर संसदेमध्ये इथून जे 3 खासदार निवडून जातात, या 3 खासदारांनी येथील लोकल प्रवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या सुसह्य होण्यासाठी, त्याच्यामध्ये नवीन नवीन उपाययोजना होण्यासाठी काय केलं पाहिजे हे देखील आपण याच्यामध्ये काही सूचना करणार आहोत. आपल्या या व्हिडिओमध्ये यासाठी माझ्याबरोबर ज्येष्ठ पत्रकार आणि आपला ठाणेकरचे संपादक दिनार पाठक आपल्याबरोबर आहेत. दिनार पाठक हे जसं ज्येष्ठ पत्रकार आहेत तसंच त्यांचा लोकल प्रवाशांच्या समस्येवरती खूप चांगला अभ्यास आहे. रेल्वे हा त्यांच्या अभ्यासाचा आवडीचा विषय आहे आणि त्यामुळे ते बऱ्याचशा काही गोष्टींवरती प्रकाशझोत अधिक चांगल्या प्रकारे टाकू शकतात. तर आपण या व्हिडिओची सुरुवात करताना पहिलं बघू की इथे लोकल प्रवाशांना जे काही त्रास आहेत, दैनंदिन लोकल प्रवास करताना जे त्रास भेडसावतात त्याबद्दल दिनार तुम्ही काय सांगाल?
मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही ज्या 3 मतदारसंघांचा उल्लेख केला, भिवंडी मतदारसंघ लोकसभेचा, त्याची व्याप्ती जवळपास म्हणजे कसारा हा आपला ठाणे जिल्ह्याचा जो शेवटचा भाग आहे तिथे, आणि ठाण्याचा जो आहे तो ठाणे जिल्ह्याची सुरुवात आहे तिथे. त्याचप्रकारे कर्जत, भले तिकडे रायगडच्या जिल्ह्यातला काही भाग जात असेल, पण कर्जतपर्यंतचे प्रवासीसुद्धा मुंबई लोकलचा वापर करतायत, म्हणजे उपनगरी सेवेचा वापर करतायत. त्यामुळे हा प्रश्न खूप लोकांच्या जिव्हाळ्याचा आहे. आता ह्या सगळ्या प्रवाशांचा जर विचार केला तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे, तर ती संख्या खूप मोठी होईल आणि त्याच्यामध्ये सगळ्यात त्यांना भेडसावणारी सगळ्यात पहिली समस्या ही आज घडीला ठाण्याहून परत येताना गाडी पकडणे आणि ऑफिसला सकाळी जाताना ठाण्याला उतरणे ही झालेली आहे.
बरोबर आहे, पण जेव्हा या ठाणे जिल्ह्यातील 85% मतदार हे जर लोकल प्रवास दैनंदिन करत असतील, म्हणजे मुंबईची जी आपण रक्तवाहिनी म्हणतो, लोकल प्रवासी इथली रक्तवाहिनी आहे, जीवनवाहिनी आहे.
जीवनवाहिनी.
मुंबईला जो इथला मुबलक कर्मचारी वर्गाचा पुरवठा होतो हा सगळा मॅक्झिमम ठाणे आणि रायगड जिल्ह्यातून मुंबईत जाणारा आहे. आणि ही जर प्रवासी संख्या लक्षात घेतली तर की आत्ताच्या घडीला म्हणजे ठाण्याच्या पुढे किमान मेट्रो प्रवास, बेस्टची कनेक्टिव्हिटी हा तरी एक पर्यायी मार्ग उपलब्ध असतो. परंतु ठाण्याच्या पुढे म्हणजे कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, आसनगाव, कसारा ते अगदी कर्जतपर्यंत हा जर आपण एक मोठा परिसर लक्षात घेतला तर हा जो काही लोकलवरती, लोकल सेवांवर पडणारा जो ताण आहे की म्हणजे आता लोकल प्रवाशांचे प्रश्न सोडवायचे म्हणजे काय करायचं, तर लोकल गाड्या वाढवायच्या. तर लोकल गाड्या वाढवून केवळ इथले प्रवाशांचे प्रश्न संपणारे आहेत का, हा पहिला प्रश्न. आणि जर समजा ते होणार नसेल तर याला पर्यायी अन्य काय उपाययोजना आहेत?
पर्यायांचा जर विचार करायचा झाला तर जसं तुम्ही सुरुवात केलीत, रेल्वे प्रवाशांना पर्याय काय हा विचार जेव्हा आपण करतो, तुम्ही म्हणालात तसं ठाण्याच्या पुढे BST, metro हे सगळे पर्याय आहेत. तसे पर्याय कसारा हायवेनी मुंबईला जाणं किंवा कर्जतला पनवेल गाठून तिथनं प्रवास करणं हे पर्याय आहेत. पण मुद्दा असा होतो की रेल्वे तुम्हाला जितक्या वेगाने आणि जितक्या कमी पैशात नेते तितकं तुम्ही अन्य पर्यायी मार्गांचा वापर करून मुंबई गाठू शकता का, तर त्याचं उत्तर नाही हे आहे. उरला प्रश्न ह्या प्रवाशांना मग पर्याय काय, तर पर्याय बरेच आहेत. पण मुळात त्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला या व्हिडिओमध्ये आपल्याला जेव्हा हा विचार करतोय आपण तेव्हा एक गोष्ट आणखीन मी क्लिअर करतो की हा प्रश्न फक्त नोकरीपेशा लोकांसाठी आहे का, नाही. जे व्यावसायिक आहेत त्यांनासुद्धा स्वतःच्या कामांनी जावं लागतं. ते फार तर काय करतात की गर्दीची वेळ टाळावी म्हणून दुपारचा प्रवास करतात. पण सकाळी शाळकरी विद्यार्थी, कॉलेजला जाणारे विद्यार्थी ह्या सगळ्यांनासुद्धा रेल्वे हाच एक पर्याय आहे ज्याच्यानी ते जातात. आज तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे कसारा किंवा कर्जतपासून ते इथे कल्याणपर्यंतमध्ये जी काय महत्त्वाची गावं आहेत तिथे अनेक मुलं कल्याण डोंबिवली शाळा कॉलेज ठाण्यापर्यंत कॉलेजला जातात. आणि शहापूरसारख्या ठिकाणी मोठमोठी कॉलेजेस झाल्यामुळे आजकाल कल्याण डोंबिवलीतनं शहापूरकडे जाणारी त्या किंवा कर्जतकडे जाणाऱ्या काही मोठ्या कॉलेजेसमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही मोठी आहे. त्यामुळे गर्दीच हा जो काही विषय आहे तो फक्त नोकरी करणारे मुंबईला नोकरीसाठी किंवा ठाण्याला नोकरीसाठी जाणारे एवढ्यांपुरतं नसून एकूणच वाढलेल्या प्रवासी संख्येचा आपल्याला विचार करायला लागेल. आणि प्रवासी संख्येचा विचार केला तर त्याला पर्याय जेव्हा आपण शोधण्याचा विचार करू तेव्हा तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे अधिकाधिक गाड्या, पण किती गाड्या वाढणार? लक्षात घेऊया ना आपण की रेल्वेची जी वाहतूक होते त्याला एक काहीतरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं त्यांचे पण एक निकष आहेत की दोन गाड्यांच्या मध्ये किती वेळाचं अंतर असावं. ह्या गाडीच्या मागोमाग दुसरी गाडी नाही जाऊ शकत, कारण अपघात होऊ शकतात, काही एखादी आणीबाणीची वेळ येते. त्यामुळे त्यांना आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, मध्य रेल्वेच्या म्हणण्याप्रमाणे की दर 3 मिनिटाला ते एक गाडी सोडू शकतात. आता काही जणांचं म्हणणं आहे की ते अंतर 2 मिनिटांवर राहणार, उद्या गर्दी वाढल्यावर ते तुम्ही 1 मिनिटांवर आणणार का? हा पण विचार करावा लागेल. डब्यांची संख्या वाढवली. आता आपण रेल्वेचा विचार केला तर पूर्वी तर 9 डब्यांचीच गाडी होती, ती 12 झाली, आज 15 झाली आहेत. म्हणजे त्यानंतर ही गर्दी कमी होत नाही याचं कारण प्रवाशांची संख्याही वाढते. त्यामुळे तिथे तुम्हाला दुसरा काहीच पर्याय नाही. पर्याय एकच होऊ शकतो, तो म्हणजे जी सेवा आहे ती अधिक चांगल्या प्रकारे कशी मिळू शकेल, वक्तशीरपणे लोकांना गाड्यांची उपलब्धता कशी असेल. कारण कसं होतं की सकाळच्या वेळेस आपण कुठल्याही स्टेशनवर गेलो तर सगळी स्टेशन अक्षरशः गर्दीनी ओसंडून वाहत असतात. आणि कसं होतं की समजा 3 मिनिटाच्या अंतरावर गाडी आहे, पण ती गाडी जर का 5 मिनिट लेट झाली तर त्या एका गाडीला 2 गाड्यांची गर्दी होते. समोर येणारी गाडी त्या गाडीत चढायचं आणि पुढे जायचं, हे प्रत्येकाचं अक्षरशः म्हणजे आयुष्याची त्याचं एकच ध्येय असल्यासारखा प्रत्येक प्रवासी तेव्हा ती गाडी पकडण्यासाठी धडपडतो, कारण त्याला माहीत असतं की ही गाडी सोडली ना मी तर त्याच्या मागच्या गाडीत पण हीच परिस्थिती होणार आहे. त्याच्यातून मग लोकं गाडीच्या दरवाजात लटकणं आणि एखादा माणूस अपघातात दगावणं, हात सुटून गाडीच्या दरवाजातनं खाली पडून, अशी कितीतरी उदाहरणं ठाणे जिल्ह्यात झालेली आहेत. त्याच्यामुळे ही जशी गोष्ट आहे की रेल्वेच्या इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्यांचं एकूण जे काही नेटवर्क आहे त्याच्या लिमिटेशन्स आहेत, पण प्रवाशांचं काय? प्रवाशांनाही प्रवास करणं त्यालाही माहीत असतं की मी माझा जीव धोक्यात घालून चढतोय, पण त्याची ती ज्याला आपण म्हणू ना की त्याच्यासाठी पण ते अपरिहार्य आहे, कारण ती गाडी पकडणं हा त्याच्यासाठी खरोखर त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न झाल्यासारखं परिस्थिती निर्माण झालेली असते. लोकं म्हणतात एक गाडी सोडली तर काय एवढं बिघडतं, कशाला जीव धोक्यात घालायचा, पण तो माणूस जो जीव धोक्यात घालणारा असतो त्याचं ती गाडी तशी लटकत पकडण्याचं कारण काय होतं हे आपल्याला कधीच कळू शकत नाही, कारण तो माणूस तर गेलेला असतो.
बरोबर आहे की लोकल प्रवास करताना प्रामुख्याने डोंबिवली, मुंब्रा किंवा मुंब्रा ते ठाणे या दरम्यान दरवाजावर गर्दीमध्ये लटकताना प्रवासी धावत्या ट्रेनमधनं खाली पडतात आणि त्यातनं त्यांचा जीव दगावतो. अशा बऱ्याचशा घटना मध्यंतरी झाल्या होत्या. आत्ता आत्ता थोड्या त्या कमी झाल्या असतील, परंतु मध्यंतरी ती खूप झाल्या होत्या.
आत्ता तुम्ही ज्या गर्दीची स्टेशनं म्हणून नावं घेतली, दिवा, डोंबिवली, मुंब्रा किंवा जी काय, तिथून आता गेल्या काही दिवसात हे प्रवासी पडण्याचं प्रमाण कमी झालं आहे. त्याचं कारण गर्दीच्या सगळ्या स्टेशनवर आता RPF किंवा पोलीस असतात. एखादा प्रवासी धोकादायक पद्धतीने लटकताना दिसला त्यांना दरवाजात, तर ती गाडी सुटण्यापूर्वी ते त्याला खाली उतरवतात.
हो, बरोबर आहे, पण असे किती RPF प्रत्येक लोकल गाडीमध्ये रेल्वे प्रशासन ठेवू शकतं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
महत्त्वाचा प्रश्न आहे तो.
आणि दुसरं असं आहे की कुणालाही स्वतःचा जीव धोक्यात घालून प्रवास करण्याची हौस नसते. प्रवासी जे आहेत की जे बाबा मजूर असतात, कामगार असतात, कर्मचारी आहेत, त्यांना वेळेवरती त्यांचं ऑफिस गाठायचं असतं, तर त्यांना नाईलाजाने ह्या प्रवासाचा मार्ग करावा लागतो, कारण की दुसरा कुठलाही पर्याय ठाण्याच्या पुढील लोकल प्रवाशांसाठी आत्ता उपलब्ध नाही. मेट्रो किंवा जो आपण रस्ते मार्ग म्हणतो तर तो इथल्या सर्वसामान्य प्रवाशांना परवडणारा नाही. ज्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत, मग त्या बाईक असतील, चारचाकी गाड्या असतील, ते स्वतःच्या खर्चाने जाऊ शकतात. परंतु ज्यांना हे अफोर्ड होणारं नाही त्यांच्याकरता रेल्वेने एकतर पर्यायी काहीतरी व्यवस्था निर्माण केली पाहिजे. ती जर होत नसेल तर राज्य सरकारने याच्या बाबतीत काहीतरी तरी उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण की तुम्ही ठाण्याहून तुम्हाला बाय रोड मुंबईला जाणं खूप सोपं आहे. लोकल ट्रेन नसेल तर तिथे रस्ते मार्गाचा उपलब्धता असते. जलमार्ग पण विकसित करण्याचं काम ठाण्यामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये चालू आहे. मात्र अशी अन्य दुसऱ्या कुठल्याही मार्गाची कनेक्टिव्हिटी जी मुंबई ठाण्याला कनेक्ट करेल अशी कनेक्टिव्हिटी ठाणे जिल्ह्याच्या पुढच्या या प्रवाशांना उपलब्ध नाही. तर त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
रेल्वेचे जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात दोन पातळ्यांवर काम होऊ शकतं. पहिली पातळी आहे की हे जे तीन खासदार या भौगोलिक भागात येतात, भिवंडी, कल्याण आणि ठाण्याचे, ते काय करू शकतात आणि रेल्वे काय करू शकते. तर त्याची चर्चा करण्यापूर्वी मला तुम्ही एक गोष्ट सांगा, मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायला मला आणि सगळ्या प्रेक्षकांनाही आवडेल की रेल्वे प्रवाशांच्या नेमक्या समस्या काय आहेत आजच्या.
बघा, लोकल प्रवास जो आहे तो इथली जीवनवाहिनी आहे मुंबईची आणि ठाणे जिल्ह्याची. रायगड, नाशिक, इवन लोणावळा ते पर्यंत आता उपनगरी लोकल सेवा जाते. इथला जो कर्मचारी वर्ग जर लक्षात घेतलात तुम्ही, जो लोकलने डेली प्रवास करतो, तर तुम्ही सकाळी पीक अवर्समध्ये रेल्वे स्टेशनला गेलात, तुम्हाला पाय ठेवायला देखील प्लॅटफॉर्मवर जागा नसते.
संध्याकाळच्या पीक अवर्सची अवस्था याहीपेक्षा भीषण असते आणि ही अवस्था केवळ बाबा कल्याण, डोंबिवली, ठाणे या प्रमुख रेल्वे स्टेशनचीच आहे असं नाही, तर तुम्ही अगदी अंबरनाथ घ्या, ठाकुर्ली घ्या, बदलापूर घ्या, टिटवाळा घ्या, मुंब्रा घ्या, कळवा घ्या किंवा दिवा घ्या, ही जी सगळी उपनगरीय रेल्वे स्टेशन्स आहेत इथली लोकसंख्या जी आहे ती गेल्या वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि अजूनही इथली शहरं, इथली गावं ही मोठ्या प्रमाणावर झपाट्याने नागरीकरण होत आहे आणि ह्या सगळ्या लोकसंख्येचा, वाढत्या लोकसंख्येचा ताण जो आहे तो शेवटी रेल्वेवर येतो आहे.
हो, कारण रेल्वे तुम्हाला सगळ्यात कमी पैशात प्रवास करण्याचा पर्याय आहे.
बरोबर आहे. आता रेल्वेचे प्रवासी वाढले, अर्थात रेल्वेचं उत्पन्न इथून चांगल्या प्रमाणावरती आहे. मात्र असं असताना जर रेल्वे प्रवाशांचे मूलभूत प्रश्न काय आहेत, तर त्यांना प्रवास आपण सुखकर नाही म्हटला तरी किमान ज्या गरजा असतात, बाबा बसून किंवा किमान सुरक्षितपणे उभं राहून प्रवास करता यावा, तर
तुम्हाला थोडंसं थांबवतो. मी असं म्हणेन की आत्ताच्या एकूण परिस्थितीचा जर विचार केला तर प्रवाशांची इच्छा आम्हाला प्रवास सुरू करता यावा अशी झालेली आहे. तुम्ही म्हणताय तो सुखकर किंवा तो प्रवास तर पुढचा. आज परिस्थिती अशी आहे की मला गाडीत चढता येईल की नाही हेच माहीत नाही.
बरोबर आहे. मग कमीत कमी जी रेल्वे ही यंत्रणा चालवते, त्याची अंमलबजावणी करत असते, त्या रेल्वेची ही जबाबदारी आहे की प्रवाशांची सुरक्षितता आणि त्याचबरोबर प्रवाशांना वेळेमध्ये त्यांच्या इच्छित डेस्टिनेशनला नेऊन पोचवणं ही तर रेल्वेची जबाबदारी आहे. रेल्वेचं काम केवळ त्यांचं दिवसाभरातलं जे टाइम टेबल आहे लोकल गाड्यांचं ते इंटॅक्ट किती मॅक्झिमम ठेवता येईल हे जरी असलं तरी त्याचबरोबर प्रवाशांची सुरक्षितता ही सगळ्यात टॉप प्रायोरिटी असते. तर त्याच्यामध्ये रेल्वे ही कुठेतरी कमी पडते आहे आणि कमी पडण्याचं कारण एकटे रेल्वे आहे अशातला देखील भाग नाही.
बरोबर.
इथली वाढलेली लोकसंख्या हा मोठा मोठा प्रश्न आहे.
लोकसंख्या विस्फोट.
तर हा लोकसंख्या विस्फोट आहे. तर अशा वेळेला इथे पर्यायी व्यवस्था असल्या पाहिजेत की ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये आत्ताच्या घडीला दिसत नाहीत. ज्या काही मेट्रो रेल्वेचे प्रकल्प जे काही आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, या जिल्ह्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने आता ज्याची भूमिपूजन झालेली आहेत, असे प्रकल्प पूर्ण व्हायला देखील अजून 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष हा कालावधी लागणार आहे. आणि आत्ताचा जर तुम्ही रेल्वे प्रवाशांचा विस्फोट पाहिलात तर हे कंट्रोल होणं जे आहे ते आत्ताच्या घडीला कठीण आहे. आणि याच्यातून जर भविष्यात कुठली मोठी दुर्घटना झाली तर त्याची जबाबदारी कोणी घ्यायची?
याबाबत आपण दोन पातळ्यांवर विचार करू शकतो. पहिली गोष्ट, ह्या ज्या भागाचा आपण विचार करतोय भौगोलिक, त्यात येणारे तिन्ही खासदार ह्याबाबत काय करू शकतात आणि त्याच्या पुढची गोष्ट आहे ती रेल्वे या संदर्भात काय करू शकते. मला वाटतं ह्या दोन्ही गोष्टींचा परामर्श आपण पुढल्या भागात घेऊया. तोपर्यंत आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.